सकाळी अंघोळ झाल्यानंतर बाळाला भार्गवीला म्हटलं देवाला नमस्कार करून घे. मग तिने हातातल्या खेळण्यानेच देवाला नमस्कार करायचं ठरवलं आणि इथे देवी सरस्वतीच्या मूर्तीला तिने हळदी कुंकू लावण्याचं नाटकच केलं की हो. लहान मुलांचं काय हो, हातात जी वस्तू असते त्यासोबत ते खेळतात आणि त्याच वस्तूने काही ना काही त्यांचे प्रयोग चालू असतात. मग तिने असं देवाला डोकं टेकून नमस्कार केला आणि तिच्या हातातल्या वस्तूने हळदी कुंकू लावलं. मग देवपूजा झाल्यानंतर म्हटली, मम्मा मी एक फेरी मारून येते, माझा गॉगल काढून दे. मग अशा पद्धतीने तिला गॉगल काढून दिला. इथे गॉगल लावता तर येत नाही मॅडमला, परंतु तरीही गॉगल लावण्याचा प्रयत्न मात्र चालू आहे. कुठे नाकाला लावला जातोय तर कुठे डोळ्याला लावला जातोय, पण लावला एकदाचा. मग लावल्यानंतर म्हणते, मम्मा मी कशी दिसते? म्हटलं खूप सुंदर हो. आणि मग थोडीशी ॲक्टिंग केली, मला पँकीज वगैरे दिलं, गॉगल काढला. संध्याकाळी पुन्हा कपडे बदलून मॅडमची स्वारी निघाली गाईच्या गोठ्यामध्ये. इकडे आल्यानंतर हंबाला हात लावून झाला, हंबाशी खेळून झालं आणि नंतर इथे हंबाबरोबर बराच वेळ घालवला आणि नंतर मुक्त गोठ्यामध्ये पळू लागली. अशा पद्धतीने तिचे खेळ चालूच असतात हो मित्रांनो. खेळता खेळता कधी पडायचं तर कधी रुसायचं, कधी हसायचं, कधी हसायचं. आणि मग अशा पद्धतीने खेळ खेळून झाल्यानंतर पप्पाच्या मागे लागली की मला हंबावरती बसवा. मग पप्पाची लाडूबाई पप्पाने तिला घेतलं आणि छोट्या हंबावरती बसवलं. इकडे तोंड वाकडं तिकडं का करून होईना पण बसायचं होतं मॅडमला. मग बसल्या, थोडा वेळ खेळल्याही. हंबावर बसून गाणंही म्हणता येतं हो आम्हाला. ते पाहण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की पहा.